सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P creation Satara, advertisement marketing P R. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत कराड दक्षिण काँग्रेसचा संवाद मेळावा. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर कराड दक्षिणमधील काँग्रेस कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्यकारी संवाद मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यास माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस उदयसिंह पाटील संवाद साधणार आहेत. हा मेळावा आनंद मल्टीपर्पज हॉल, पाचवडेश्वर, तालुका कराड सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. साताऱ्यात दलित संघटनांची आंदोलने, परभणी येथील घटनेचा केला निषेध. परभणी येथील संविधान प्रतिकृती मोडतोड घटनेतील आरोपी व त्याचा मास्टरमाइंडला अटक करण्यात यावी. पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूची उच्चस्तरीय चौकशी करून पोलीस प्रशासनावरती गुन्हा दाखल करावा. परभणी येथील कोम्बिंग ऑपरेशन बंद करून आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत आदी मागण्यांसाठी दलित संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केले. अंतवडी तालुका कराड येथे एकाकडून गावठी पिस्टल जप्त. अंतवडी तालुका कराड येथे अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगल्याप्रकरणी एकास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई सातारा स्थानिक गुन्हे शाखा आणि मसूर पोलिसांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. संदेश सतीश ताटे, वय एकोणीस, राहणार ओगलेवाडी, तालुका कराड असे ताब्यात घेण्यात आलेल्याचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: अंतवडी तालुका कराड गावच्या हद्दीत मसूर ते शामगाव जाणार रस्त्यावर एक जण मोटरसायकलवर पिस्टल घेऊन येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना बातमीदारामार्फत मिळाली. त्यानुसार त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांच्या अधिपत्याखाली असलेल्या पथकास सूचना देऊन संबंधित परिसरात कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. दिनांक सोळा डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या पथकाने अंतवडी तालुका कराड गावच्या हद्दीत मसूर शामगाव रस्त्यावर मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचला. बातमीवरील वर्णनाप्रमाणे एक जण मोटरसायकलवरून येताना पथकास दिसला. त्याला जागीच पकडून त्यास ताब्यात घेण्यात आले असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल, एक जिवंत काडतूस आणि एक मोटरसायकल असा एक लाख पंचवीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या युवकाविरुद्ध मसूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड सातारा येथील अल्पवयीन मुलाचे अपहरण. खेड सातारा येथून अल्पवयीन मुलाचे अज्ञाताने अपहरण केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दुपारी तीन ते पाच वाजण्याच्या दरम्यान विघ्नेश सचिन शिंदे, राहणार खेड, तालुका सातारा या अल्पवयीन मुलाचे अज्ञाताने अपहरण केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. ओव्हरलोड ऊस वाहतुकीमुळे नागरिकांच्या जीवितास धोका. रहिमतपूर कोरेगाव रस्त्यावर ऊसाच्या दोन ट्रॉली पलटी, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. ऊसाची ओव्हरलोड वाहतूक केल्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. रहिमतपूर ते कोरेगाव रस्त्यावर बोरीव आणि सासुरी या दोन्ही गावच्या दरम्यान असलेल्या खोलगिरा परिसरात रविवारी दिवसभरात ऊसाच्या दोन ट्रॉली पलटी झाल्या. परिणामी कोरेगाव मार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती. सायंकाळी झालेल्या अपघाताने दोन्ही बाजूकडील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या रस्त्याच्या दोन्ही बाजूने असणारा तीव्र उतार हा अपघाताचा केंद्रबिंदू ठरत असून सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी वाहनधारकांकडून केली जात आहे. सातारा जिल्ह्यातील साखर कारखान्यांच्या गळीत हंगामाने गती घेतली आहे. ऊसतोडीच्या टोळ्या तोडणी यंत्राला कामाला लागले आहे. शेतकरी ऊस गाळपासाठी पाठत आहेत. मात्र फडा ट्रॅक्टरची ट्रॉली ऊसाने भरताना योग्य पद्धतीने भरत नसल्यामुळे ऊसाच्या फडातून ट्रॅक्टर कारखान्यात जाताना ऊस रस्त्यावर पडत आहे. ऊसाला चार हजारच्या आतील दर शेतकऱ्यांना परवडणारा नाही. पंजाबराव पाटील. ऊसाच्या उत्पादनाचा खर्च बघता ऊसाला किमान प्रतिटन चार हजार रुपये भाव मिळणे गरजेचे आहे. असे असताना साखर कारखान्यांनी तीन हजार ते तीन हजार दोनशे भाव जाहीर करून शेतकऱ्यांना फसवण्याचे काम केले आहे, असे मत बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी व्यक्त केले आहे. मागील दहा वर्षापासून शेतमालाचे भाव जसे ते आहेत. त्या शेतमालाचा उत्पादन खर्च दुपटीने वाढला आहे. शेती करणे परवडत नसताना सुद्धा बँकेचे कर्ज काढून शेतकरी शेती करत आहेत. बँकेचे कर्ज वाढत आहेत. मागील दहा वर्षात ऊसाच्या दराचा भाव एकच राहिला असून याला सरकारचे चुकीचे धोरण जबाबदार आहे. देशातील लोकांना साखर स्वस्त मिळावी यासाठी सरकारने गेल्या दोन वर्षापासून साखर निर्यात बंदी केली आहे. सरकारला शेतीविरोधी धोरणे थांबवण्यासाठी भाग पाडावे लागेल. जोपर्यंत चुकीच्या धोरणामध्ये बदल होत नाही तोपर्यंत ऊसाला योग्य भाव मिळणार नाही. मागील दहा वर्षात ऊसाच्या तोडणी वाहतुकीने दुपटीने वाढ झाली. शेतकऱ्यांनी एकजूट होऊन सरकारविरोधात संघर्ष केला तर ऊसाला चार हजारापेक्षा जास्त दर मिळू शकतो. सरकारला जागे करणे शेतकऱ्यांचे काम आहे. या कामासाठी बळीराजा शेतकरी संघटना शेतकऱ्यांसोबत लढायला तयार आहे, अशी भूमिका पंजाबराव पाटील यांनी मांडली. ऊसाची पाचट न जाळता शेतातच कुट्टी करून खत निर्मिती करा. उद्धव बाबर. पर्यावरणाचा ऱ्हास मानवाच्या मुळावर येऊ लागला असून बिघडलेले पर्यावरणाचे संतुलन अनेक संकटांना निमंत्रित आहे. अधिकाधिक अन्न उत्पन्न करण्याच्या नादात जमिनीचे आरोग्य बिघडले आहे. ऊसाची पाचट न जाळता शेतातच कुट्टी करून खत निर्मिती करावी, असे आवाहन महाराष्ट्र शासन कृषीभूषण पुरस्कार प्राप्त उद्धव बाबर यांनी केले. ऊसाचा पाला न जाळता एका अडसरीमध्ये तसंच ठेवावा किंवा पाचट कुट्टी करावी. त्यामुळे त्याचे मोठे फायदे असून हेक्टरी एक ते दीड कोटी लिटर पाण्याचे व सुमारे शंभर ते एकशे पन्नास युनिट विजेची बचत होत असल्याचा निष्कर्ष पुढे आला आहे. पाचटच्या आच्छादनामुळे भांगलणी मशागतीच्या खर्चात व श्रमात पन्नास टक्केची बचत होत आहे. शेतात ओलाव्याचे प्रमाण जास्त काळ टिकून राहते. त्यामुळे पाण्यातील अंतर वाढले व जीवाणूंची संख्या वाढून ऊसाची चांगली वाढ होते. ऊस क्षेत्रातून एकरी पाच ते सहा टन पाचट मिळते. त्यापासून दोन ते तीन टन सेंद्रिय खत कोणतीही वाहतूक न करता विनाखर्चात ऊस पिकाला शेतातच मिळते. ऊसाच्या उत्पादनात एकरी चार ते सहा टनाची वाढ होते. पाचटच्या पूर्ण आच्छादनामुळे जमिनीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या बाष्पीभवनाचा वेग कमी होतो. पाचटाचे विघटन होत असताना त्यामध्ये असणारी अन्नद्रव्ये उदाहरणार्थ नत्र चाळीस ते पन्नास किलो, स्फुरद वीस ते तीस किलो, पालाश पंच्याहत्तर ते शंभर किलो ऊसाला उपलब्ध होते. पाचटातील सेंद्रिय पदार्थामुळे जमिनीचे भौतिक रासायनिक गुणधर्म सुधारतात व जलधारण शक्ती वाढते. पाचट कुजत असताना त्यातून पिकाला आवश्यक असणारा कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर पडतो. त्यामुळे पिकाची वाढ जोमदार होते. रिकाम्या सरीमध्ये हंगामानुसार वाटाणा, वैशाखी मूग, उडीद किंवा चवळीची पिके घेतल्यास अतिरिक्त उत्पादनामुळे जमिनीची सुपीकता सुधारते. पाचट न जाळल्यामुळे महत्त्वाचे फायदे होत असून पर्यावरणाच्या रक्षणाला फार मोठा हातभार लागत आहे.
उत्तर कोरेगावमध्ये रस्त्यांची अवस्था बिकट. सोळशी, आसनगाव, नायगाव, वाघोलीकरांची अडचण. वाहन चालकांना वाहन चालवताना होतोय मनस्ताप. उत्तर कोरेगावमधील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. वाघोली ते आसनगाव, आसनगाव ते आंबवडे फाटा, सोळशी नायगाव, वाघोली ते सरकरवाडी या रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. या रस्त्याने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत असून वाहनांचा अक्षरशः खुळखुळा होत आहे. प्रवाशांना रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच समजत नाही. या मार्गावर प्रवास करताना अंदाज येत नसल्याने छोटे मोठे अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग, लोकप्रतिनिधी यांनी परिसरातील या रस्त्यांच्या कामाकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. शिक्षण विभागामार्फत विद्यालयांची तपासणी, अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांकडून घेतली माहिती. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातर्फे विद्यालयांची तपासणी करण्यात आली. यावेळी पुण्याच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या वतीने दिलेल्या प्रश्नावलीनुसार शिक्षणाधिकाऱ्यांसह अन्य अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना बोलते केले. विविध प्रश्नातून उकलही झाल्यामुळे शिक्षण अधिकारी प्रभावती कोळे यांनी विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप टाकली. शिक्षण उपसंचालकाच्या सूचनेनुसार उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांची वार्षिक तपासणी माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्या पथकांवर करण्यात येत आहे. जिल्ह्यातील निवड केलेल्या विद्यालयांची पाहणी अधिकाऱ्यांनी केली. महाबळेश्वरमध्ये दवबिंदू गोठले, थंडीचा कडाका कायम. महाबळेश्वर पर्यटन स्थळी गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका वाढला असून पर्यटक या गुलाबी थंडीची मजा लुटत आहेत. मंगळवारी पहाटे येथील प्रसिद्ध वेण्णालेक व लिंगमळा परिसरात दवबिंदूचे हिमकणांमध्ये रूपांतर झाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. वेण्णालेक लिंगमळा परिसरात उभ्या असलेल्या वाहनांच्या टप्पांवर, वेण्णालेकच्या जेट्टीवर हे हिमकण काही प्रमाणात दिसले. शहर व परिसरात थंडीचा जोर वाढला असून या थंडीमुळे निसर्गाचे विविध आकर्षक रूपे पाहायला मिळत आहेत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.